तर ही आहे माझ्या घराची ड्राय बाल्कनी आणि जिथे मी सगळे कपडे वाळत घालत असते. हाय हॅलो नमस्कार, तुम्हा सर्वांचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये मी अंकिता पाटील खूप खूप स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये काही गोष्टींची जागा बदलल्यामुळे तुम्ही घराला खूप छान सुंदर असा कसा लुक देऊ शकता ते दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि हो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. तर हा आहे माझ्या घरातील ड्राय बाल्कनीचा एरिया, जिथे मी रोजचे कपडे वाळत घालते. वॉशिंग मशीनचा पॉईंटसुद्धा इथेच आहे. घरात रिकामे झालेले जे छोटे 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 डबे वगैरे आहेत, छोट्या छोट्या कुंड्या, ह्या कुंड्यांमध्ये मी असंख्य स्वरूपात मनी प्लांट लावलेले आहेत आणि हे मनी प्लांट मी इथे ठेवलेले आहेत. पण ड्राय बाल्कनी असल्यामुळे इथे कबूतर भरपूर येतात आणि बऱ्याच वेळा बघितलं तर झाडाची पानं खराब करून ठेवतात. त्यामुळे बघितलं तर या ड्राय बाल्कनीचा लुक चेंज करायचा आणि हे पॉट आहेत ते वेगवेगळ्या ठिकाणी कसे ठेवायचे जेणेकरून घराला छान सुंदर आकर्षक रूप कसं येईल ते मी दाखवणार आहे. त्यासाठी बघितलं तर मला आणखीन थोड्या झाडांची आवश्यकता होती. त्यासाठी मी घराच्याच बाजूला जी नर्सरी आहे त्या नर्सरीमध्ये आलेले आहेत आणि या नर्सरीमध्ये वेगवेगळ्या प्रकारची भरपूर झाडं आहेत. कारण माझ्याकडे मनी प्लांट भरपूर होते, तर मला थोडे मनी प्लांटची संख्या कमी करून वेगळ्या स्वरूपात बघितलं तर झाडं लावायची होती, म्हणून नर्सरीमधनं मी वेगवेगळी छोटी अशी छान अशी झाडं घेऊन आलेली आहेत. तर ही दोन झाडं मी घेऊन आलेली आहेत. दोन मस्त सुंदर अशा झाड आहे आणि याला बघा पिंक कलरची खूप छान फुलं आलेली आहेत. आणि हा स्नेक प्लांट आहे आणि या स्नेक प्लांटला तुम्ही बघू शकता एकाच प्लांटला बघितलं तर भरपूर असे कोंब आलेले आहेत. आता हे सगळे प्लांटचे जे छोटे छोटे कोंब आलेले आहेत ते मी वेगवेगळ्या कुंडीमध्ये लावून घेणार आहे. तर आता जे छोटे छोटे आलेले आहेत कोंब म्हणजे स्नेक प्लांटचे ते मी वेगवेगळे करून घेते आणि वेगवेगळ्या कुंड्यांमध्ये लावून घेते. म्हणजे बघितलं तर या एका जे मी घेतलेलं आहे त्यापासून माझे भरपूर पॉटमध्ये स्नेक प्लांट लावून होणार आहेत. आणि आता मी वेगवेगळ्या कुंड्यांमध्ये स्नेक प्लांट लावून घेतलेले आहेत. आणि ही माझी हॉलची खिडकी आहे आणि इथे सुद्धा कबूतर येतात आणि मी जाई लावून घेतलेली आहे या साईडला. आणि मला हॉल हा ची खिडकी रिकामी वाटते, मग तिला वेगळा असं लुक देण्यासाठी मी ठरवले की ज्या ड्राय बाल्कनीमधल्या कुंड्या आहेत त्या कुंड्या बघितल्या तर थोड्या हॉलमध्ये शिफ्ट करायच्या आणि थोड्या हँगिंगमध्ये सुद्धा कुंड्या लावायची की जेणेकरून या खिडकीचं रूप लुक चेंज होईल आणि कबूतर जे येतात ते सुद्धा येण्याचं प्रमाण कमी होईल, कारण जाई मी लावूनच घेतलेली आहे. आणि सगळ्यात आधी मी बघितलं तर हा जो मनी प्लांट आहे तो मनी प्लांट ठेवून घेतलेला आहे. इतका मनी प्लांट हा वाढलेला आहे की मी अर्धा तो कटिंग करून घेतलेला आहे आणि आता हा मनी प्लांट मी इथे ठेवून त्याच्या ज्या वेली आहेत त्या व्यवस्थित सेट करून घेणार आहे हॉलमध्ये. तर बघा मी हॉ मनी प्लांटची कुंडी इथे ठेवलेली आहेत आणि या सगळ्या वेली अशा मस्त अशा लावून घेते की जेणेकरून पूर्ण खिडकी अशी भरगच्च आणि खूप छान दिसेल. आणि हॉलमध्ये सुद्धा सोफ्यावर बसल्यामुळे ग्रीन असेल, घरात ग्रीनरी असेल तर खरंच छान फ्रेश वाटतं. म्हणून मी ही मनी प्लांटची कुंडी इथे ठेवलेली आहे. आणि या वेली अशा सेट करून घेते आणि बाकीच्या हँगिंगमध्ये सुद्धा कुंड्या लावणार आहेत, त्यामुळे कमी जागेत आपल्या भरपूर कुंड्या राहतील. आणि इथे दुसऱ्या साईडला बघितलं तर आणखीन एक मनी प्लांटचं पॉट होता, तो मनी प्लांट मी तिथे ठेवून घेतलेले आहेत. आणि सेम तसंच की त्याचं मनी प्लांटचे जे वेली आहेत त्या वेलीसुद्धा मस्त अशा रॉडवर अशा लावून गुंडाळून घेतलेल्या आहेत. आणि हे माझ्याकडे दोन असे मुलाचे पिगी बँक होते आणि हे पिगी बँक रिकामे झाल्यावर काय करायचं, तर या पिगी बँकमध्ये मी असे मनी प्लांट लावलेले आहेत. मागच्या एका व्हिडिओमध्ये मला कोणीतरी विचारले की ह्या कुंड्या कुठनं घेतल्या, त्यांचे लिंक शेअर करा. तर ह्या कुंड्या नाही आहेत, तर ते माझ्या मुलाचे पिगी बँक आहेत आणि हे पिगी बँक रिकामी झाल्यावर टाकून न देता त्याच्यामध्ये माती भरून अशा प्रकारे मी मनी प्लांट लावलेले आहेत आणि खूप छान आणि मस्त वाटतात. तर आणि दुसऱ्या कुंड्यांमध्ये, छोट्या छोट्या कुंड्यांमध्ये मनी प्लांट आणि नर्सरीमधनं जे शोचं झाड आणलेलं ते लावून घेतलेलं आहे. आणि माझ्याकडे या दोन बरण्या होत्या की ज्याचे झा झाकणं तुटलेले, त्या बरण्यांमध्ये सुद्धा मी मनी प्लांट लावून घेतलेला आहे. आणि अशा प्रकारे या मस्त असं जी गॅलरी आहे हॉलची, त्या हॉलच्या गॅलरीमध्ये या छोट्या छोट्या कुंड्या अशा ठेवलेल्या आहेत. आणि हँगिंगमध्ये सुद्धा छोटे मोठ्या कुंड्या आणून त्यांच्यात हँगिंगचे जे शोची झाडं येतात ती शोची मस्त वेल वगैरे लावलेले आहेत. आणि आणि हा आहे माझ्या हॉलचा फायनल लुक, तुम्ही बघू शकता. सो म्हणजे असा रिकामी जी खिडकी होती त्या खिडकीमध्ये ही छोटी छोटी झाडं ठेवल्यामुळे खरंच खूप छान सुंदर असा लुक आलेला आहे. आणि हॉलमध्ये सुद्धा मस्त छान प्रसन्न वाटत आहे. आणि तुम्ही बघू शकता की छोट्या छोट्या गोष्टींची फक्त आपण जागा बदलल्यामुळेच त्या गोष्टीला किती छान सुंदर असा लुक येतो. आणि माझ्या हॉलचा लुकच पलटून गेलेला आहे. आणि असं समोरच हिरवळ बघितल्यामुळे छान प्रसन्न मस्त वाटत आहे. तुम्ही सुद्धा घरात अशा छोट्या मोठ्या गोष्टींची जागा बदलून ठेवा किंवा छान वाटावं म्हणून इथे छोटी छोटी ग्रीन प्लांट्स वगैरे जे येतात, इंडोर प्लांट्स, ते तुम्ही लावू शकता. आणि अशा इंडोर प्लांट्समुळे सुद्धा तुम्ही घराला छान आकर्षक रूप देऊ शकता. I hope हा आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा.